शिवकालीन परंपरेनुसार मालवण बंदर जेठी इथं नारळी पौर्णिमा साजरी करण्यात आली. मच्छीमारांसह व्यापारी, नागरिक यांनी दर्या राजाला श्रीफळ अर्पण करून 2.5 महिने खवळलेल्या समुद्राला शांत होण्याचं साकडं घातलं. दुपारी 3 वाजता बाजारपेठेतील हनुमान मंदिरात व्यापारी संघाच्या वतीनं श्रीफळ ठेवून मालवणच्या भरभराटीसाठी साकडं घातलं. व्यापारी संघाचा नारळ वाजत गाजत मिरवणुकीनं हनुमान मंदिर ते बंदर जेठी इथं नेण्यात आला. ढोल ताशांच्या गजरात या मिरवणुकीत पारंपरिक वेशभूषेत ही मिरवणूक पार पडली. व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, माजी खासदार निलेश राणे, आमदार वैभव नाईक यांसह तमाम मालवणवासीय उपस्थित होते. सायंकाळी 4:15 वाजण्याच्या सुमारास सिंधुदुर्ग किल्ल्यावरील रहिवाशांनी सोन्याचा मुलामा लावलेले श्रीफळ समुद्राला अर्पण केलं. त्यानंतर मालवण व्यापारी संघाच्या वतीनं श्रीफळाची विधिवत पूजा करून व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, माजी खासदार निलेश राणे, आमदार वैभव नाईक यांनी सागराला श्रीफळ अर्पण केलं.
टोपीवाला हायस्कूल मुलांचे चारही संघ मैदानावरती या.
यानंतर मालवणवासियांनी आपलं श्रीफळ समुद्राला अर्पण केलं. समुद्रात टाकण्यात आलेले नारळ जमा करण्यासाठी युवकांची समुद्रात एकच धावपळ पाहायला मिळाली. ठिकठिकाणी नारळ लढवण्याचा आनंद लुटला जात होता. गेले काही दिवस मालवणात अनेक ठिकाणी बच्चे कंपनीसह सारेजण नारळ लढवण्याचा आनंद लुटत होते. यावेळी अनेक राजकीय पक्षांकडून नारळ लढवण्याच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. महिलांनी उत्स्फूर्तपणे या स्पर्धेत सहभाग घेतला होता.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.